हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर सकाळ झालेली आहे, शुभ सकाळ. आणि थोडं आवरलं आहे माझं थोडंफार. तर चला म्हटलं जरा आज डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू <laughs> म्हणून मोबाईल ऑन केलेला आहे. आता मी अनामिका खेळते, कुठेतरी गेले, तिला फक्त अंघोळ करायची आता बाकी आहे, म्हणजे तिला अजून घातली नाही आहे, आता तिला घालणार अंघोळ. आणि चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला, त्याला दिलेला आहे टिफिन वगैरे करून. आताच कपडे वगैरे धुतले, सगळी कामं झाली सकाळची. आणि जरा तामटी वगैरे करून घेतली डाळीची. मग आता तुम्हाला दाखवतेच मी सगळं, पण म्हटलं जरा आधी सगळी कामं आवरूया आणि नंतर मग म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. लादी वगैरे पुसून झाली, फक्त रांगोळी घालायचं माझं बाकी राहिलेलं आहे, ते आता मी घालते. <laughs> चला रांगोळी घालूया आपण. हे बघा, इकडे राईस वगैरे झालं. ही सकाळी भाजी केली होती चेतनसाठी. आणि हे बघा अशी डाळीची आमटी केलेली आहे, त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग वगैरे घालून. तर असं काही जेवण केलं, साधं सिंपल, थोडंसं माझ्यापुरतं. संध्याकाळचं पण करून ठेवले, कारण मी ते आमटी काय एवढी काही खाणार थोडी एकटी. <laughs> म्हणजे कसं जरा म्हटलं करून घेऊया, नाहीतर एकदा मग ते राहून गेलं ना आणि कुठे बाहेर जायचं वगैरे असतं ना संध्याकाळी, मग राहून जातं, काही जेवण वगैरे करायला नाही मिळत व्यवस्थित. पण मग करून ठेवलं, म्हणजे कसं आमटी जरी करून ठेवली ना तरी काही राईस वगैरे लावला तरी मग काहीतरी करता येते भाजी वगैरे असं, किंवा कोशिंबीर वगैरे घेऊन वगैरे सुद्धा आम्ही खातो. असं काही नाही आहे की भाजीच पाहिजे किंवा असं. <laughs> छान असं आवरलं आहे बघा, पूजा वगैरे सुद्धा केलेली आहे, झालं आहे सगळं आवरून. कपडे वगैरे सुद्धा हे बघा वाळत घातलेत, सगळे झालेले आहेत वाळत वगैरे घालून. आज म्हटलं ना जरा सगळीच कामं आवरते. <laughs> असं घड्या वगैरे पण घालून ठेवलेत कपड्यांच्या. हे थोडेसेच आहेत ना, मी आतमध्ये हे केले ठेवले सुद्धा कपाटात. आली बघा, आली आमची बया आली. या ये ये. <laughs> गेली गेली. अरे अरे अरे, काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं? हे बघा रांगोळी आहे ना घालायला घेतली होती मी इकडे बघा, पण ही अनामिका जशी आली ना, हे बघा काहीच करून नाही देते. ते हिला ना जरा अंघोळच घालते. ऊन बघा किती मस्त पडले, हे बघा छान असं ऊन पडलंय बघा. तुला अंघोळ घालते पिल्लू, चल अंघोळ घालते तुला. तरच आहे ना जरा तू शांत जरा बसशील. आता कशी अंघोळ करणार आहे आमची सोनू ती बघा तुम्ही. हा हो हो. मी आहे ना तिला घालून घेते अंघोळ करण्याला, ती घाबरते ना पाण्याला, म्हणून तिला घालावी लागते. आज चेतनला डब्याला हे बघा अशी वांग्या बटाट्याची भाजी बनवली होती, हे बघा अशी दिली त्याला बनवून. हे बघा आता थोडीशी उरली आहे. आणि चपाती ह्याच्यामध्ये. आणि इकडे बघा चहा पिते मी बघा, तूप त्या चहामध्ये पण गेलंय वाटतंय बघा, असं लावलंय ना आतमध्ये. आणि इकडे बघा अनामिका <laughs> खेळते खेळते, ये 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 अनामिका खेळते, चालू आहे तिचं खेळणं आहे बघा. काय करते काय करते, देऊ तुला? हं? चहा नको पिऊ मी? हं? शोनू चहा नको पिऊ, घ्यायला सांगते मला. तर या सगळ्यांनी तुम्ही पण चहा प्यायला. हे बघा इकडे ना सगळं जरा धुवून वगैरे घेतलंय, कारण ना खूप सगळं म्हणजे धुतेच मी म्हणजे वरच्यावर असं, पण हे बघा हे पण भांडं जरा धुवून काढले, चांगलं लावलंय त्याला. हे बघा आता जरा ते हे सुकलंय ना, हे पण चेतन आताच लावायला सांगणार आहे आल्यानंतर संध्याकाळी. हे बघा अशी सगळीच भांडी वगैरे ना सगळं घासून काढलंय मी आज जरा, सगळं साफ वगैरे हे सगळं काढणार आहे आता सगळं इकडचं. किती करा तुम्ही, पसारा काय बघ कमी होत नाही बघा घरातला. हे बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आता चहा प्यायला बसलोय. चेतन पण आलेला आहे कामावरून. हे बघा चेतनचं बघा इकडे चालू आहे खाणं आणि अनामिका दिसते तुम्हाला.
हो
ही बघा अशी बसली इकडे माझ्या मांडीवर येऊन. हे बघा, आणि इकडे कपडे जरा काढले आहेत धुतलेले, तर ते मग जरा घडी घालून ठेवायचे आहेत अजून. चहा पण घेतोय आणि चेतन मधून मधून रील्स सुद्धा बनवतोय.
हो.
हो ना. असं हे बघा चेतन घेऊन आलाय सामान, जरा ते लावून घेते मी आता. हे बघा लसूण घेऊन आलाय. लसूण किती महाग आहे ना. हे बघा चांगले आणले चेतनने लसूण. चेतन शिकला आता आणायला. आणि हे आमचे आवळे, हे बघा हे आणले ड्रॅगन फ्रूट आणि हे आमचे कांदे बटाटे. हे बघा असं सगळं घेऊन आलेलं आहे चेतन. जरा ठेवते आता सगळं, लावते जरा व्यवस्थित. हे बघा जरा सामान. हे बघा जरा ना धुतल्यावर किती छान वाटतंय बघा. किती दिवसापासून मला 4-5 दिवस झाले म्हणत होते धुवेन धुवेन, त्याला राहून गेलं. बटाटे ओले वाटतात का थोडे? नाही ना, काय समजत नाही, ओल्यासारखेच वाटतात काय. जरा ठेवते त्यांना असं म्हणजे सुकतील. हे बघा चेतन म्हणतोय की हे बघा छान आहे ना.
अजून 1 किलो आणायला पाहिजे ना.
हो अजून आणून ठेवायला पाहिजे. हे बघा चेतन म्हणाला की 50 रुपये पाव किलो. हे बघा म्हणून चेतनने अजून घेतली.
हम्म.
हे बघा पाव किलो, ठीक आहे ना, 50 रुपये पाव किलो. लसूण किती महाग आहे.
हम्म.
हे बघा मस्त आहे. असे जरा लसूण असले ना की छान टिकते पण राहते पण खूप दिवस. अजून आणून ठेवायला पाहिजे 50 वगैरे बघा. आणि ड्रॅगन फ्रूट पण मस्त आणलंस, एकदम मोठा आहे बघ.
हम्म. हम्म. ते पण 50 ला दिलं.
50ला, वा मग छान आहे ना 50ला.
हा, देत नव्हतात मला, जायला निघाला तेव्हा दिलं त्याला
70-80च्या खाली नाही मिळत. मग तेच ना, चांगलं आहे, छान आणलंस.
60ला. हॅलो मंडळी, आता पाणी आलं आहे आमचं, तर मी पाणी भरून घेतोय. आता फिल्टर चालू केलं आहे आणि पाणी भरून घेतो आता. आणि ममताचं इथे ती भाजी साफ करते. ममता काय चालू आहे तुझं?
भाजी साफ करते जरा.
हे बघा मेथीची भाजी मी साफ करते.
ही मेथीचीच भाजी आहे ना नक्की? याच्यात कसली काय काय मध्ये मध्ये काय कळत नाही काय ते. मेथीच आहे ना ही?
हम्म.
मोठी वाली आहे काय?
गावठी आहे ती मेथी,
पानं कळत नाही.
अर्नाळीची गावठी मेथी.
मेथी साफ हे कशी करते जरा, मोडते म्हणजे कसं.
आणि
आणि इकडे बघा मी भाजी वगैरे जरा म्हटलं या साफ करून ठेवूयात, कारण की मग त्या राहिलं ना की असंच राहून जातात आणि मग सुकतात. आणि पण अनामिका मला काहीच करू देत नव्हती. बघा नुसती कशी करते बघा, ते भांडं वगैरे घेऊन आणि सगळं तिने ना बाहेर काढलं.
तुझं आटपून घे लवकर. हे बघा मंडळी, मी हिला बोललो की डाळ भात आहे आपण तेच खाऊया, हे ऐकत नाही. हिने बघा भाजी काय का कशाला भाजी केलीस?
जरा फोडणीला हात लाव. जरा फॅन लाव ना.
काय लावतो बोला भाजी काय तुला बोललो नको तर कशाला उगाच.
थोडीशीच होती ना ती मेथीची, लाव जरा परतते ना असं तव्यावर थोडीशी आहे.
हा तेच तिला बोललो राहू दे, आपल्याला होईल डाळ भात बस. तू बोलते नाही, ऐकलं नाही माझं तिने. काय
9 वाजले ना, होईल ती काय पटकन.
हे बघा माझं अशी मेथीची भाजी बनवते म्हणता.
लसणी थांब, त्यात घालायचं सगळं शेंगदाण्याचं कूट.
हा आणि इथे बघा मस्तपैकी क्लीन केलाय ममताने सगळं काल, किती छान वाटतंय. फॅन पण मस्त क्लीन केलाय आणि इथे पण पूर्ण असं क्लीन केलाय किचनचा पूर्ण ओटा या भिंती.
येस,
तर आता अजून याच्यामध्ये ममता अजून सगळं घालायचं तिचं. मी आता सुरुवात केली, बोललो नको तर तिने ऐकलं नाही, तर ठीक आहे आता केले तर आता खाऊयाच काय हो
थोडीशीच आहे ना, एका डब्याला पण पुरणार नाही काय नाही.
ठीक आहे. आता ही भाजी झाली की आम्ही जेवून घेऊ काय.
हो
चल
जस्ट जेवण वगैरे झालंय, आता जेवले वगैरे. आणि इकडे बघा काय चालू आहे बघा. अनामिकाने कारभार केलाय ना, हे बघा. तर अशा ठेवल्या आहेत पुडीमध्ये बिया, त्या आपण जरा साफ करायच्या तिथल्या. आणि हे बघा जरा ना, हे बघा चांगले आहेत तेवढ्या काढते मी. आणि हे बघा खाऊन ठेवते ना त्याच्यामध्ये, तेव्हा जरा साफ करावं लागतं. आणि चेतन ते बघा तिथे आहे. <laughs> चला आता हे बघा इकडे भांडी वगैरे लावून घेतली रात्रीची सगळी. आणि हे आता ना घासते जरा सगळी आहेत ती. हे बघा अशी थोडीशी बघा आता भाजी उरली आहे चेतनला दिली ना डब्याला, हे बघा एवढीशी उरली आता. आणि त्याच्यामध्ये बघा कोकम पण घातलं होतं, कारण ना ते काय म्हणतात ते जरी टोमॅटो घातला तरी पण तेवढा आंबटपणा नसतो ना, जरा घातलं होतं कोकम. जरा हे कांदे पण जरा ठेवून घेते बाहेरच्या गॅलरीमध्ये, कारण का की जरा सुकू देत, थोडेसे ओले आहेत ना. अनामिका, ए अनामिका कुठे गेलीस काय ग? हे बघा ठेवते जरा कांदे इकडे असे बाहेर गॅलरीत ठेवायचे. हे बघा असे ठेवले म्हणजे ना सुकतील जरा ना. आणि चप्पलचं बघा काय केलं अनामिकाने, हे बघा असं सकाळचं वातावरण बघा कसं आहे. आणि हा बघा चिंटू, हाच तो चिंटू आहे आमच्या सोसायटीतला, बघा बसला इथे दिसतोय. <laughs> चावतो. आणि चला जरा आता झाडांना पाणी घालूया आपल्या. असं मस्त झाडांना जरा पाणी घातलं ना की मस्त वाटतं ना, त्यांच्यात पण जिवंतपणा निर्माण होतो जरा छान असं आहे बघा. आणि थोडं इकडे पण घालूया. बघा कसं बघा सुकल्यासारखे झालेत ना एका दिवसात. हे बघा जास्त पण पाणी नको म्हणून काल ना घातलं नव्हतं झाडांना पाणी, तर लगेच वाळतात ती झाडं. बघ अशी जरा मस्त वाटतं ना पाणी घातल्यावर. पाणी घातलं ना झाडांच्या असं मुळामध्ये, कारण असं मातीचा वास येतो. आणि इकडे बघा फायनली आमच्या चेतनचा डब्बा रेडी झालेला आहे. होणारच नव्हताच डबा, लेट झालेलं. हे बघा अशी मस्त चपात्या केल्यात आणि इकडे चहा दिले चेतनला. चेतन पण इकडे असं बसलाय. मला ते तांदूळ आहेत ते जरा साफ करायचे आहेत ते बघा भाकरीसाठी. आणि तूप लाव चेतन, चल पटकन. आणि आता टिफिन भरते आणि बाय लवकर ये संध्याकाळी.
बाय. हो चालेल.
आणि आमची मॅडम इकडे बसली आहे, आमची अनामिका. हो हो हो. तू आहेस अनामिका?